श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी मंगल तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांतीच्या दिवशी कोणत्या गोष्टी करणं प्रकर्षानं टाळावं याबद्दलची माहिती सांगणार आहे. कारण संक्रांत ही अशुभ नसली तरीसुद्धा संक्रांतीच्या दिवशी काही कामं करणं वर्ज्य सांगितलेलं आहे. मग ती स्त्री असो किंवा पुरुष असो, सर्वांनीच जास्तीत जास्त या नियमांचं पालन करावं. त्यामुळे तुमचं आरोग्य चांगलं राहील, पुण्याची प्राप्ती होईल, सूर्यदेवाची कृपा तुमच्यावरती होईल. मकर संक्रांतीचा सण हा 3 दिवस साजरा केला जातो. पहिल्या दिवशी असते ती म्हणजेच भोगी, दुसऱ्या दिवशी संक्रांत आणि तिसऱ्या दिवशी असते किंक्रांत. तर हे तिन्ही दिवस आपण अतिशय छान पद्धतीने साजरे करत असतो. मकर संक्रांतीच्या आदल्या दिवसाला भोगी असे म्हणतात. भोगीच्या दिवशी सर्वांच्याच घरामध्ये भोगीची मिक्स भाजी, तीळ लावलेल्या बाजरीची भाकरी, खमंग चटणी, त्यासोबतच राळ्याचा भात किंवा खिचडी किंवा अजून वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ अनेक गावामध्ये बनत असतील. तर या दिवशी हे सर्व पदार्थ बनवून त्याचा नैवेद्य देवाला दाखवला जातो आणि कुटुंबातील सर्वजण एकत्र बसून या जेवणाचा आस्वाद घेतात. त्याचबरोबर ज्या नववधू आहेत, म्हणजे ज्या मुलींचे नवीन लग्न झालेलं आहे, त्यासुद्धा संक्रांतीच्या सणासाठी म्हणजेच पहिल्या सणासाठी आपल्या माहेरी येतात. संक्रांतीच्या दिवशी नववधूला हलव्याचे दागिने घालतात. काही ठिकाणी जावयाला या दिवशी तिळगुळ आणि आहेर देण्याची सुद्धा पद्धत आहे. त्याचबरोबर या दिवशी सुवासिनी महिला एकत्र येऊन हळदी कुंकू समारंभ करतात, तिळगुळ वाटतात, एकमेकींना वाण लुटतात. त्याचबरोबर या दिवशी सुगड पूजन सुद्धा केले जाते. आणि तिसरा दिवस म्हणजेच किंक्रांत. तर या दिवशी आपल्याकडे 5 वर्षाच्या आतील लहान मुलांना बोरनान घातले जाते. लहान मुलांना सुद्धा छान सजवून हलव्याचे दागिने घालून बोरनान घालतात. तर अशा पद्धतीने संक्रांतीचा हा 3 दिवसांचा सण अतिशय आनंदाने साजरा करतात. त्याबरोबरच संक्रांतीच्या दिवशी स्नान आणि दानाला सुद्धा अतिशय महत्त्व आहे. तर या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान केलं जातं, सर्व पापापासून मुक्ती मिळते आणि मोक्षप्राप्ती होते असे म्हणतात. त्यामुळे सर्व देवता प्रसन्न होतात, जीवनात सुख, शांती आणि समृद्धी येते. त्याबरोबरच दान केल्याने पुण्याची प्राप्ती होते, लक्ष्मीची कृपा आपल्यावर प्राप्त होते, सूर्यदेवाचा आशीर्वाद मिळतो आणि आयुष्यात यश, कीर्ती, सन्मान वाढतो. तर अशा पद्धतीने मकर संक्रांतीचा सण साजरा करण्यामागे खूप जास्त महत्त्व आहे. त्याबरोबरच या दिवशी काही गोष्टी करणं वर्ज्य आहे. मराठी दिनदर्शिकामध्ये सुद्धा या गोष्टीचा उल्लेख केलेला आहे. त्यामुळे आपल्याला या गोष्टी प्रकर्षानं करणं टाळायचं आहे. त्या म्हणजे संक्रांतीमध्ये सांगितलेली वर्ज्य कामे तुम्ही आतापर्यंत ऐकलीच असतील. तर त्यामध्ये दात घासणे, कठोर बोलणे, गाई म्हशीची धार काढणे, वृक्ष गवत तोडणे, कामविषयक सेवन इत्यादी कामे आपल्याला वर्ज्य करायची असतात. तर आपल्या हिंदू पंचांगानुसार या दिवशी दात घासणे सुद्धा वर्ज्य सांगितलेलं आहे. पण आपण सर्वजण आता एवढे नियम पाळत नाही. जेवढे आपल्याला पाळणे शक्य होत असेल तेवढे मात्र आपण जास्तीत जास्त पाळावेत.
पण दात न घासणे वगैरे सर्व काही नाही पाळलं तरीसुद्धा चालेल. दुसरं म्हणजेच कठोर बोलणे. म्हणजे या मकर संक्रांतीच्या दिवशी कोणाशीही खोटं बोलू नये, वाईट शब्द बोलू नयेत. या दिवशी कोणत्याही गरीब किंवा असहाय्य व्यक्तीचा अपमान करू नये, ज्येष्ठांचा अनादर करू नये. असे केल्याने पापाचा भागीदार होतो. घरी कोणी आपल्या एखादी व्यक्ती आल्यास त्यांना रिकाम्या हाताने परत जाऊ देऊ नये, कारण ज्योतिषशास्त्रानुसार मकर संक्रांतीच्या दिवशी गरीब किंवा गरजू लोकांना काहीतरी दान करावे ही प्रथा फार पूर्वीपासून प्रचलित होती. असे म्हटले जाते की जर तुमच्या घरी कोणी गरीब किंवा ऋषी वृद्ध व्यक्ती आला तर त्याला कधीही रिकाम्या हाताने जाऊ देऊ नये. आपल्या क्षमतेनुसार त्याला थोडंसं तरी दान द्या. असे केल्याने तुम्हाला लक्ष्मी देवीची कृपा प्राप्त होईल, तसेच तुमचे यश, कीर्ती आणि सन्मान वाढेल. त्यामुळे या दिवशी आपल्याला घरी किंवा दारी कोणीही भिकारी, साधू किंवा वृद्ध व्यक्ती आले तरी रिकाम्या हाताने परत जाऊ देऊ नये. तसेच या दिवशी कामविषयक सेवनही करत नाहीत, कारण हा दिवस अत्यंत पवित्र मानला जातो. त्यामुळे या दिवशी कांदा लसूण खात नाहीत, कारण कांदा लसूण हा तामसिक भोजनात येतो. त्याचबरोबर या दिवशी मांसाहार आणि मद्यसेवन सुद्धा करू नये. मकर संक्रांतीच्या दिवशी मद्यपान केल्याने जीवनावर वाईट परिणाम होतो, त्यामुळे आर्थिक स्थिती बिघडू शकते. तर या दिवशी दारू किंवा मद्यसेवन केल्याने घरातील सुखसमृद्धी सुद्धा बिघडू शकते. त्यामुळे मकर संक्रांतीच्या दिवशी कोणतेही मांसाहार, तामसी अन्न किंवा नशा न करता सात्विक अन्नच घ्यावे. तर या दिवशी मसालेदार पदार्थ न खाता तिळगुळ, मुगडाळाची खिचडी इत्यादी पदार्थांचे सेवन करावे. तसेच या दिवशी ब्रह्मचर्याचे सुद्धा पालन करा. या मकर संक्रांतीच्या दिवशी गाई किंवा म्हशीचे दूध काढू नका, म्हणजेच गाई म्हशीची धार काढणे सुद्धा या दिवशी वर्ज्य सांगितलेले आहे. गाई म्हशीचे दूध काढण्याऐवजी तुम्ही त्यांच्या वासराला या दिवशी पिण्यासाठी दूध देऊ शकता. या दिवशी कुठल्याही पशुपक्ष्याची, प्राण्यांची हत्या करू नये. त्याचबरोबर या दिवशी शेतकऱ्यांनी पिकांची कापणी करू नये, कारण या संक्रांतीच्या दिवशी झाडे तोडणे अशुभ मानले जाते. त्यामुळे या दिवशी आपल्याला आपल्या घरातील तुळस सुद्धा तोडायची नाही. या दिवशी कोणत्याही प्रकारची वृक्षतोड किंवा गवत कापणे अशी कामं आपल्याला करायची नाहीत. मकर संक्रांतीच्या दिवशी गंगा स्नानाला सुद्धा विशेष महत्त्व असतं. त्यामुळे या दिवशी स्नान केल्याशिवाय अन्न सेवन करू नका. जर तुम्हाला या दिवशी तुमच्या जवळपासच्या कोणत्याही पवित्र नद्यांमध्ये जाऊन स्नान करणं शक्य असेल तर अवश्य करा. जर हे शक्य नसेल तर आपण घरी जेव्हा स्नान करतो तेव्हा त्या पाण्यामध्ये थोडंसं गोमूत्र किंवा गंगाजल मिसळा आणि मग त्या पाण्याने स्नान करा. असं केल्याने गंगा स्नान केल्याचं पुण्यफळ तुम्हाला मिळू शकतं. तसेच या दिवशी अंघोळ केल्यावरच अन्नाचे सेवन करावे असे सांगितले जाते. तर अशा प्रकारे ही काही छोटी छोटी कामं आहेत की या दिवशी फक्त तुम्हाला ती प्रकर्षानं करणं टाळायचं आहे. याऐवजी चांगलं काम म्हणाल तर तुम्ही या दिवशी दान करू शकता. गरजू किंवा गरीब लोकांना दान केले तर त्याचं पुण्यफळ तुम्हाला नक्कीच मिळेल. तुमच्या जीवनामध्ये आनंद किंवा सुखसमृद्धी घेऊन येईल. यामुळे आपल्याला होईल तेवढं आपल्या क्षमतेनुसार या दिवशी दान नक्की करा.
आता मी जी काही कामं तुम्हाला सांगितली तर ती हिंदू पंचांगानुसार ती कामं मकर संक्रांतीच्या दिवशी करणं हे पूर्णपणे वर्ज्य सांगितलेलं आहे. त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त नियमांचं पालन करा. या सर्व नियमांचे पालन केले तर तुमच्या आरोग्यावर कोणत्याही प्रकारचा वाईट परिणाम होणार नाही. उलट तुमच्या जीवनात, आयुष्यात सुख समृद्धी, आनंद येईल. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांतीच्या दिवशी कोणती कामे करू नयेत याबद्दलची बरीच माहिती सांगितलेली आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये सुद्धा शेअर करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.